मंडळी नमस्कार. सध्या दुधाचे दर त्या ठिकाणी कोसळले आणि अशाही परिस्थितीत त्या ठिकाणी शेतकरी राजा बळीराजा हा व्यवसाय त्या ठिकाणी करतोय. आज ना उद्या मायबाप सरकारने वाढवलेलं अनुदान जे पाच रुपये काय पाच रुपये अनुदान, ते अनुदान कधीतरी पदरात पडेल आणि दूध व्यवसायाचे दर पुन्हा त्या ठिकाणी वाढतील ही अपेक्षा घेऊन त्या ठिकाणी शेतकरी राजा हा व्यवसाय करतोय. माझ्यासोबत बालिका कोळेकर नावाची एक तरुणी आहे. मंडळी, ही तरुणी आता एस वाय कॉमर्सला आहे. एस वाय कॉमर्स शिक्षण घेत घेत बालिका आपल्या वडिलांनी जो सुरू केलेला हा व्यवसाय जो आहे शेतीपूरक व्यवसाय गाई पालनाचा, हा व्यवसाय त्या ठिकाणी सांभाळते. एकीकडे चौदावीचं शिक्षण घेत असताना दुसरीकडे आपल्या कुटुंबाला त्या ठिकाणी हा व्यवसाय सांभाळून बालिका पूर्णपणे या ठिकाणी सहकार्य करते. आजकालच्या तरुण मुली शेतामध्ये, विशेषतः शेणामध्ये राबायला नको म्हणतात, कारण शेणाचा वास असेल की हे असेल, दुर्गंधी असेल, त्यामध्ये आजकालच्या शिकलेल्या मुली, शिकलेली पिढी त्याकडे जात नाही. तर या सगळ्या गोष्टीला मंडळी अपवाद बालिका आहे, कारण बालिकाचे वडील त्या ठिकाणी शेतकरी आहे आणि त्यामुळे बालिका आपल्या वडिलांनी, आपल्या कुटुंबाने चालवलेला हा व्यवसाय त्या ठिकाणी अभिमानाने त्या ठिकाणी सांभाळते. नेमकं कॉमर्सचं शिक्षण घेत असताना तारेवरची कसरत करत बालिका हा व्यवसाय कसा सांभाळते किंवा शिकलेल्या मुलींनी ह्या शेतीपूरक व्यवसायामध्ये राहायला पाहिजे का, नेमकं काय म्हणणं आहे, ही सगळी माहिती आपण बालिकाकडनं जाणून घेत आहोत. शिक्षण एस वाय बी com.
हां, S Y B com.
बर, हा व्यवसाय किती गायांचा व्यवसाय सध्या?
आत सहा.
सहा गाया.
हां.
कसं सुरुवात कशी होती दिवसाची याची?
सुरुवात पावणे चारला उठलं पहाटे.
पहाटे. हां.
उठायचं आधी जरा लेट झाला तर चारला उठलं का वैरण टाकायची.
हं. बर बर
नंतर मग मुक्त गोठा नसल्यामुळे ते शेण काढायला लागायचं.
बरोबर. हां.
मग शेण टाकलं का नंतर मग पे पेंडीचं बघायचं, पेंड वलवायची, वलवून ठेवायची.
बर. हं. हं, हं.
नंतर मग आंघोळ करायची.
हं.
मग त्यात जरा देवपूजा केली का सहाचं टायमिंग म्हणजे होतं आहे.
हां. ब बरोबर. हां हां हां.
मग सहा पावणे सहाला पेंड ठेवायची.
हं, हं.
पेंड ठेवली का नंतर मग ती सगळं दूध दुधाची मिशीन ही वगैरे बाहेर आणून ठेवायची.
बर बर
आणून ठेवली का नंतर मग ते झालं, धारा काढायच्या.
बर.
धारा काढल्या का नंतर पाणी पाजायचं.
हं.
पाणी वगैरे पाजलं का मग त्यांचं आठचं टायमिंग होतं आहे, मग सावलीला बांधायच्या.
बर. पुन्हा मग तुझं कॉलेज वगैरे शिक्षण?
कॉलेज म्हणजे जाते, असं बाहेरूनच परीक्षा देते.
हं. बर.
हां.
प- परीक्षेला वगैरे जाताना पण मग परत तेव्हा कोण बघते सगळं मग?
परीक्षेच्या वेळेस बघतात आई वडील.
बर. मग आता तुझ्या बरोबरच्या मुली कॉलेज करता रेग्युलर, तू बाहेरनं कॉलेज करते, एस वाय बी कॉमला तू आहे, मग त्या मुलींची तुझी भेट झाल्यावर काय चर्चा होती नेमकी?
हां.
तू त्यांना सांगत असेल की मी असा व्यवसाय करते वगैरे?
हां, सांगते की.
बर बर. काय म्हणतात त्या मुली, बाकी इतर मुली?
असंच विचारतात, एवढ्या दिवस का आलं नाही, तर मग हे सांगायचं घरचं काम.
हां हां मग तुझं घरचं काम ही करते, हा व्यवसाय करते, सकाळी बी शेणामध्ये राबायचं, संध्याकाळी बी शेणामध्ये राबायचं, मग तुला असं काय म्हणजे वेगळं वाटत नाही का काय?
हां. हां. नाही, तसं काय शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणल्यावर काहीच वाटत नाही मला.
बर. दूध दर पडले, व्यवसाय करताना तारेवरची कसरत करावी लागते, मग काय तुझी एक तरुण शेतकऱ्याची मुलगी म्हणून काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
हां. सरकारकडून म्हणजे एवढं दिवसभर राब राबायचं, मग त्या शेत शेतकऱ्यांसाठी काय तर द्यावं होतं ना पाच असं, म्हणजे एवढे कागदपत्र दिलेत वडिलांनी, मग त्यासाठी महिना आता महिना होणारच आहे कागदपत्राला देऊन, मग त्याच्यासाठी पाच रुपये असं मिळावे हे माझ्या अपेक्षा आहे.
हं. हां. हं. हं. बर. अजून अनुदान अनुदान अजून मिळालं नाही का?
नाही मिळालं.
बर. आता हे बंदिस्त गोठा आहे, म्हणजे बंदिस्त गोट्यामध्ये गायींची काळजी कशी घेता तुम्ही मग?
हां. काळजी ते त्यांचं टायमिंग झालं का सगळं म्हणजे
आता तीन वाजले तिथे.
बर. हां.
तीन.
तीन वाजले का आता आमचं चालू झालं बघा. आता तीन वाजले, आता काय करायचं, कडबा कुट्टी करायचा, वल्ली वाळलं का असेल ती कुट्टी करायचं, त्यांचं असेल ते नेऊन कुंडीत भरायचं.
बर. हं. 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 हं.
हा, म्हणजे काय आपलं जे टा एक कॅरेट किंवा टोपलं असतं मापाचं वीस किलोचं काय पंचवीस किलो असतं, एक एक टाकायचं त्यांना टोपलं, तिथे नेऊन टाकायचं.
बर बर. हं.
परत एक एक गाई नेऊन तिकडे बांधायची, ती तोपर्यंत चारा खाते, ती चारा खाते तोपर्यंत पाच टाईम होते.
हं. हं. हं.
पण त्यांना पाणी दावायचं, पाणी दावायचं झालं का मग गया एका साईडला अशा बांधायचं.
हं. हं.
आमचं कसं आहे, मुक्त गोठा नसल्यामुळं किंवा गव्हाण नसल्यामुळं आम्ही काय करतो, हे कोण नाही तिकडे बांधायची, तिथे एका लाईनला गया सगळ्या घ्यायच्या, ते दुधाचे तेवढ्या दूध आहे ते सगळ्या, आता काय थोडं थोडं काय निघते, काय यांना जास्त निघते, मग बांधायच्या का परत हे सगळं बघते, आपण काय बघत नाही.
हां. बर. हां. हं. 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 बर. सगळं मुलगीच बघते सर्व.
दुधाचं मुलगी सगळे आम्हाला एक सुद्धा कशाचं एवढं एवढं सुद्धा सगळं म्हणलं तर गैर टाकू देत नाही.
बर.
पाणी तुम्हाला सांगतो, धारा काढायच्या पाच सहा गायांचं सगळं सगळं तिथे ना व्यवस्था ती ती बघते आणि तिथून ती कॉलेजवर करते.
हां. हं. बर.
जर सरचा फोन आला, तुझं आज महत्त्वाचं आहे, तू ये लागते तुला तू चार दिवस पाच दिवस, ते सकाळ उरकून आठपर्यंत गया पाणी पिऊन धारा काढून गया सावलीला येऊन बसणार, म्हणजे बांधणार घ्या आणून इथं बांधणार.
महत्त्वाचं काय राहिलं तर? हां. हां. हं. हं. हां. हं.
परत ती नऊपर्यंत कटपळा चालत पाय चालत जाणार इथनं पाच किलोमीटर जायचं आहे थोडं नाही, तिथून पण बसणं डिगनची डिगनची बसणं म्हणजे दोन तीन किलोमीटर परत कॉलेज आहे, इंद्रबागी डिगन म्हणून कॉलेज आहे ते, तिथं जाणार, तिथं तिथं कॉलेज करणार, तीनला सुटतं, एखादा थोडं लेट चारला सुटेल, ती कोणाला येणार.
बर बर. बर. हां. हं. हं. बर बर बर. हां. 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 हं. हं.
आम्ही घरी असलो तरी पण आम्हाला करू देत नाही.
हं.
ती येणार का पटकन वैरण इथं नसली किंवा आणि आणली असली तर आणलेली पटापटा लगे कुट्टी करणार का बघा स्वतः स्वतः.
हं. हं. स्वतः सगळं ती करणार.
आम्हाला एक एवढं सुद्धा पिंडचं करू देत नाही कुठे तर का ते कोणी टाकणार का बांधणार लगे तिकडे गया नेऊन का परत घरात येणार.
बर. बर. हां. हं. हां.
पेंट जे काय ते नेहमी प्रमाण तिचं काय दोन किलो चार किलो जे काय गेलं असतं ते आम्हाला काय माहीत नाही, तीच टाकते पेंट, तिला फक्त आणून आपण द्यायचं.
हं. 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 बर. कसं असतं प्रमाण, कसं असतं एका गाईला पेंडीचं?
ते माप केलंय त्याचं.
बर
मग आपल्या वंजळीनं सरकी टाकायची, नंतर भरडा टाकायचा एक टोपलं, नंतर गोळी टाकायची.
बर बर हां
मग मग ती पाटी जरा ती जरा जी गाय जास्त दूध देते त्याला जास्त चरतो.
बरं. कालवड पण तुम्ही सांभाळताय, मग कसं नियोजन असतं कालवडचं?
हां, कालवडीला म्हणजे
कालवडीला दूध ह्या गाईची कालवड आहे बा खरं म्हण.
बर
पहिली ही कालवड का गाई आणली त्यावेळीची पहिली ही कालवड, हिला आम्ही सकाळचं चारलं दूध, संध्याकाळच्या तेव्हा ती एवढी मोठी झाली.
हां बर हं, हं, बर
मग ही आता काय झालं, चौथ्या महिन्यात ती गाई गाभाडली, काय पूर्ण दिवस घेत नाही तिने.
हं, हं. आता तू आता एस वाय बी कॉमला आहे, मग तुला असं कंटाळा वगैरे वाटत नाही का कशाला हे?
हां
काहीच नाही.
बर.
हां, ती सवय रोजची झाली त्यामुळे काहीच वाटत नाही. आणि
शिकून पुढं काय क- व्हायचं इच्छा आहे तुझी?
तसं नर्सिंग बी चालू आहे.
बर, नर्सिंग पण करतोय.
फर्स्ट हां फर्स्ट इयर झालं आहे.
बर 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 बर.
हां, फर्स्ट इयरला.
नर्सिंग नर्सिंग करत करत हा व्यवसाय सांभाळते.
हां, सदुसष्ट पडलेत फर्स्ट इयरला.
बर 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 बर.
सेकंड इयरची दिले, आणखी निकाल कळला नाही. हां,
आता दर कमी झाले, मग आता कसा व्यवसाय कसा करताय तुम्ही आता?
आता जर कमी झाल्यामुळे परवडा डोक्याला रोज संध्याकाळी म्हणजे विचार येतोय.
बर
ज्यावेळी रेट चांगले होतं म्हणून आपण गाय घेतल्या, त्या जरा बऱ्यापैकी दोन पैसे मिळायला लागलं, मुलांचं शिक्षण हे होते.
हां हं, हं,
ही पोरगी हेला नर्सिंगला, दुसरी मुलगी एक माझी अकॅडमीला आहे मसवडला, तीन नंबर मुलगी कटपळा हायस्कूलला आहे, पोरगा मी तालमीत लावला आहे आटपाडीला सहावीला आहे.
हं, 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 हं. बर हां हां हां
मग ह्या मुलांचा खर्च त्या दुधीचा मला कमीत कमी बारा तेरा हजार महिन्याला खर्च आहे.
बरोबर. हां हां.
ह्याचा पण आहे, ह्याचा पण खर्च आहे.
हिच्यावर तुम्हाला अभिमान असेल की सगळा व्यवसाय सांभाळते ही?
मला नाही अभिमान आहे ह्याचा, ह्या मुलीचा अभिमान नाही.
बर बर.
म्हणजे एवढे आता आम्ही एवढी घरी आहेत, माझी मंडळी आहे, मी आहे, वडील आहे, आय आहे माझी.
हां हां हां
आम्हाला काय करू देत नाही, ते सगळं बघून कॉलेजचं आलं काय कॉलेजला होते.
हां
आता एक म्हणतो ह्या वर्षी मला वाटतं एक दोन तीन महिने अजून गेली नाही ती भयान परिस्थिती, पण अगोदर सगळं शाळा करून करत होती.
हं. बर बर बर
आम्हाला एक हात कशाला लावू देत नव्हती.
बर. कधीपासून करते ती व्यवसाय?
दोन हजार एकवीसमध्ये चालू आहे, एकवीसमधून
दोन हजार
एकवीस.
हां
एकवीसपासून व्यवसाय करते.
हां,
बर.
म्हणजे दोन हजार एक बावीसला ज्या
बारावी झाली दोन हजार वी एकवीसला.
हां बर बर.
नंतर मग दिघंचीला ॲडमिशन टाकलं तेरावीला.
हां हां
नंतर मग त्या वडिलांनी जरशा केल्या, मग त्यामुळं दो काय दीड वर्ष काय कॉलेज केलं तसं.
हां. तू आ- काय म्हणते तुझ्या मैत्रिणींना काय सांगते तू?
असं
त्या काय सिटीतल्या त्या माझ्या कॉ म्हणजे फ्रे हां, त्यामुळे ते त्यांना काय माझं वेगळंच वाटणार जरा.
बर. वर्गातल्या मुली. हां हां हां. बर
मग त्यातल्या त्यात त्यांना समजून ते सांगते, मी काय शेतकरीची मुलगी आहे, तुम्ही काय शहरातला आहे असं.
बर. हां हां.
मग ते विचारतात, अगं आम्हाला एवढं येतच नाही असं, म्हणजे एवढं करून सुद्धा तो
हं.
एवढं वय करून कसं काय येते कॉलेजला तिकडं,
येते कॉलेजला.
बर बर.
तेवढं जनावरात तो सगळं सेवा करून शान पाणी वैरण धारा काढून पेंड ही मग ही सांगते ते का मग ही ते तुला एवढं कसं काय जमते आणि परत तू एक आमच्यासोबत कॉलेज करते तू.
हां हां. हं. शहरातल्या मुली म्हणतात.
हां, मग आम्हाला एवढं होणार नाही.
हां हां हां
हे म्हणते तुम्हाला होत का नाही, होणार की केल्यानंतर होणार.
हां हां. मग ते शहरात हां
हां,
केल्यानंतर सगळं होणार की.
शहरातल्या मुलींना सांगते तू.
हां.
बरं, मग ते तुझ्यावर अभिमान करत असतील त्या.
हो, अभिमान करतात.
बरं, आजी आता नात तुमचं सगळं गुरांचं हे सगळं सांभाळते, मग काय नातीवर अभिमान वाटतो का?
वाटतं की अभिमान वाटतं की नात सगळं काम करते म्हणून
बर, मग तुम्ही तुला म्हणत नाही का शाळा शिक, कशाला हे करते सगळं?
म्हणते की परत ते आता करते तिच्या तिच्या मनात, तर आपण काय सांगायचं.
बर, मग काय म्हणते ती? शाळा शिकत शिकत सगळं करते.
हां, शाळा शिकत शिकत करते.
बर,
हां.
तुम्ही काय सांगाल आता मुलीबद्दल?
मुलीबद्दल मला अभिमान चांगलाच आहे आणि बरं पण वाटते.
हां हां. हं.
पण मुलीनं माझा काय म्हणणं माहिती आहे का, हे हे करते पण हे केलं तर कसं आपल्याला शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही.
हं. पर्याय नाही, पर्याय नाही. बरोबर बरोबर.
शिक्षण महत्त्वाचं आहे आपल्याला.
हं.
आपण असं राहिलं तर आपल्याला कुठंच मेळ लागून घेणार नाही कोण, आणि आपण असं शेतकरी म्हणून राहणार आहे.
हं. हं. त्यामुळे शिकलं पाहिजे ते.
शेतकरी म्हणून शिकलं पाहिजे. आज शहरातल्या मुली कुठं इंजिनिअरिंग करते त्या, पोलीस अधिकारी होते त्या, पे साहेब होते त्या, कलेक्टर होते त्या, काही न्यायाधीश होते त्या, म्हणजे जे ते पद्धतीने जे ते होते त्या.
अधिकारी होतात हां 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 हां. हं. हं.
आपल्या शेतकऱ्याच का होत नाही त्या?
बरोबर.
होयच पाहिजे. आणि शेतकऱ्याची मुलगी झाली पण पाहिजे आणि शासनानं पण थोडं त्यांना थोडं पाठबळ दिलं पाहिजे, म्हणजे पुढं कुठं अधिकारी करण्यासाठी ही केलं पाहिजे.
दिलं. हं. हं.
कारण आज शेतकऱ्याच्या मुली बऱ्याच झाल्या नाही त्या अधिकारी झाल्या त्या, कारण का कमी प्रमाण आहे हो, त्यांना कोण विचारत नाही ना.
हां. बरोबर. हां. हं. पण कमी प्रमाण. बरं. हां.
आज त्यांचे वशिलावं लागतील काही लोक, बरोबर आहे का?
हां. हां.
वशिला सुद्धा लागू शकते. आमच्या मग मुली शिकते चांगल्या, चांगली मार्क पाडते ती, पण त्यांना कुठला वेळ लागून घेत नाही ती.
हं. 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 आता तू बालिका व्यवसाय करते, बरेच दिवस झाले, दर पडले, मग शासनाकडे किती दराची अपेक्षा आहे तुला?
हां. शासनाकडून पस्तीस सदतीस एवढी तर अपेक्षा आहे.
पाहिजे तर हा व्यवसाय परवडेल.
हां.
सध्या तारेवरची कसरत चालू आहे.
हा.
हां. तर मंडळी, आपण पाहिलं बालिका नावाची ही तरुणी त्या ठिकाणी एस वाय बी कॉमचं शिक्षण करत करत त्या ठिकाणी आपल्या वडिलांचा हा व्यवसाय सांभाळते आणि अभिमानाने व्यवसाय सांभाळते. तिच्याबरोबर काही तिच्या कॉलेजच्या मैत्रिणी शहरी भागातल्या आहे, त्या मुलींपेक्षाही त्या ठिकाणी सर्व व्यवसाय सांभाळून त्या ठिकाणी ती त्यांच्या अगोदर शाळे कॉलेजमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते आणि त्या ठिकाणी जाते. मंडळी, बालिकाने या ठिकाणी शासनाकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्या. शासनाने शेतकऱ्याला जगवायचं असेल, शेतीपूरक व्यवसाय टिकून ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी माफक आणि योग्य दर दूध व्यवसायाला त्या ठिकाणी दिले तर हे दूध व्यवसाय टिकतील. तरीसुद्धा मंडळी, बालिका अभिमानाने आपल्या वडिलांच्या व्यवसायामध्ये ह्या ठिकाणी राबते आणि आज ना उद्या मायबाप सरकारने जे वाढवलेलं अनुदान आहे हे अनुदान पदरात पडेल ही भोळी बाबडी अपेक्षा धरून हे संपूर्ण कोळेकर कुटुंब एच एफ गाय पालनामध्ये या ठिकाणी रमलंय. मंडळी, अशाच नवनवीन बातम्या आपल्याला रोज पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.